मनपा रुक्मिणीबाई रुग्णालयातील रुग्णवाहिका चालक यांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा दुर्दैवी मृत्यू. या घटनेला जबाबदार कोण? मृत सविता बिराजदार हिच्या दोन मुलांची जबाबदारी कोण घेणार? कल्याण रुक्मिणीबाई रुग्णालयाचे व्यवस्थापन की रुग्णवाहिका चालक? रुग्णवाहिका चालकांवर मनपा प्रशासन काय कारवाई करणार? कल्याण येथील मनपा रुक्मिणीबाई रुग्णालयात सविता गोविंद बिराजदार या त्रेचाळीस वर्षीय महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने स्थानिक नागरिकांनी मनपा प्रशासनाच्या विरोधात संताप व्यक्त केला आहे. सविता हिच्या डाव्या हाताला दुखत असल्याने ती गंभीर स्थितीत रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचारासाठी आल्याचे समजते, परंतु तिचे उपचार रुक्मिणीबाई रुग्णालयात होऊ शकत नसल्याने येथील ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांनी कळवा रुग्णालयात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मृत सविता बिराजदार ही विठ्ठलवाडी, नेहरू नगर, संदीप कॉलनी येथे दोन मुलांसह काही वर्षांपासून भाड्याने राहत होती. तिच्या नवऱ्याचे काही वर्षापूर्वी निधन झाल्याने ती शिलाई मशीनवर कपडे शिवणकाम करून आपल्या दोन मुलांचे उदरनिर्वाह करत होती. दरम्यान दोन दिवसापासून तिचा डावा हात फार दुखत असल्याने शेजारी राहणाऱ्यांनी तिला कल्याण रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचारासाठी आणले होते, परंतु उपचार न झाल्याने कळवा येथे उपचारासाठी घेऊन जाण्यासाठी येथील रुग्णवाहिकेच्या चालकांना विनंती केली होती, परंतु एका रुग्णासाठी कळवा येथील रुग्णालयात घेऊन जाण्यास आम्हाला परवडणार नाही, असे मृत सविता हिचे दोन लहान मुले व शेजारच्या रहिवाशांना सांगण्यात आले. रुग्णवाहिनीच्या चालकांनी हलगर्जीपणा करून बेजबाबदारपणा वर्तणूक करून दुर्लक्ष केले. गंभीर आजारी असणारी सविता ही जवळपास चार ते पाच तास रुक्मिणी रुग्णालयात उपचार न होता झोपून राहिली आणि तिची तेथेच प्राणज्योत मावळली. ही महिलेच्या मृत्यूची घटना घडल्यानंतर कल्याण पूर्वेच्या महिला आमदार सौ सुलभाताई गणपत गायकवाड या घटनेस्थळी धाव घेऊन रुग्णालयाच्या बेजबाबदार व्यवस्थापनाला जाब विचारून दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच स्थानिक रहिवाशी यांनी रुग्णवाहिकेच्या निष्काळजीपणामुळे सविता हिचा मृत्यू झाल्याचे रुक्मिणीबाई रुग्णालयाच्या चालकांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. एकंदरीत या सर्व प्रकारामुळे केडीएमसीच्या आरोग्य व्यवस्थेची दयनीय अवस्था पुन्हा एकदा उघड झाली आहे. याआधीही निष्पाप रुग्णांचा मृत्यू झाल्याचे सांगितले जाते. अशी या महिन्यात तिसरी घटना झाल्याचे सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे या रुक्मिणीबाई रुग्णालयात सहा ते सात रुग्णवाहिका आहेत. त्यामधील चार रुग्णवाहिका या आमदार गणपत गायकवाड यांनी रुक्मिणीबाई रुग्णालयाच्या सेवेसाठी मदत दिली आहे, परंतु एकाही रुग्णवाहिकेची सामान्य, गरीब, मध्यमवर्गीय रुग्णांसाठी लाभ मिळत नसल्याने उपचारासाठी महिलेच्या मृत्यूची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेची गंभीर दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चे जिल्हाप्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली.
या चर्चेत त्यांनी रुग्णवाहिका व्यवस्थेतील हलगर्जीपणा, यंत्रणेतील बेजबाबदारी आणि प्रशासनाच्या अपयशावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आयुक्त अभिनव गोयल यांनी या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याचे आश्वासन दिले असून त्यांनी विशेष चौकशी समिती नेमण्याचे आदेश दिले आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर दीपा शुक्ल, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. तर इथे रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये सविता बिरा बिरादार या त्रेचाळीस वर्ष महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना झाली आहे. तर त्या महिला दुपारी इथे डाव्या हाताला विकनेस असल्यामुळे इथे दाखवायला आल्या होत्या. तर त्यांनी फिजिशियन या डॉक्टरांनी त्यांना तपासून हायर सेंटरला न्यूरोलॉजिकल ओपिनियन आणि सी टी स्कॅन याच्यासाठी रेफर केलं होतं. तर त्यांचा रेफर केल्यानंतर त्यांना ॲम्ब्युलन्सने तिथे घेऊन जाण्यामध्ये असं प्रथमदर्शनी उशीर झाला असं आढळून येत आहे. तर त्या दृष्टीने इथे आता आरोग्य विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर सर ते पण आता इथे आले होते. तर त्यांच्या आणि आयुक्तांच्या निर्देशनानुसार आम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये खुलासे मागवून जर कोणी ज्याप्रमाणे कोणी दोषी आढळलं तर त्यांच्यावर काठ कठोर कारवाई करणार.